तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र ह्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही पाहते भाजीपालाविषयी रोज अपडेट भाव. तर मित्रांनो, खूप भावाचे मला कमेंट असतात, भाऊ सध्याला पत्तागोबी व मिरच्या व भाजीपाल्याचे खूप भाव पडले होते पाठीमागं व भाजीपाल्याचे भाव वाढतील का, असेच राहतील समोरच्या महिन्यामध्ये? 1 जानेवारीमध्ये पण टमाट्याचे व भाजीपाल्याचे गोबीची अशीच परिस्थिती राहतील का? सविस्तर व्हिडिओ बनवून माहिती द्या. तर मला चला त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन आलो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे 1 जानेवारी 2025मध्ये कोणत्या भाजीपाल्याचे सविस्तर भाव राहणार, कोणत्या भाजीपाल्याचे भाव वाढतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोया. तर मित्रांनो, सध्याला बघू शकतो मी 21 डिसेंबर आजची भाजीपाल्याची मार्केट होतं का, साधारण मार्केट होतं, कुठेतरी भाजीपाल्याचे भाव वाढायला सुरुवात झाली होती. कोणत्या भाजीपाल्याचे भाव वाढायला सुरुवात झाली होती व कोणत्या भाजीपाला मार्केटमध्ये जास्त मागणी आहे, सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. सगळ्यात जास्त मागणी जर असेल ती वाटाणा, त्यानंतर शेवगा, त्यानंतर कारले व दोडके, त्यानंतर कांदे मार्केटमध्ये यांची चांगली मागणी. सध्याला टमाट्याला चांगला तरी कुठेतरी भाव आपला भेटतो, 500-600 टमाटे पण विकत आहे. तर मित्रांनो, 1 जानेवारी 2025मध्ये तर हायेस्ट कोणत्या भाजीपाल्याचे भाव राहणार? तर मित्रांनो, खूप जण विचारतात, भाऊ अचानक मध्येच का भाजीपाल्याचे भाव वाढणार आता? तर मित्रांनो, झालं असं की पाठीमागं खूप थंडी होती, मागं खूप थंडी होती व धुळीचा झटका आपल्या भाजीपाला कुठेतरी जाणवला होता. त्याच्यामुळे खूप भाजीपाल्याची गळ झाली होती, जशी की कारले, दोडके, त्याच्यानंतर वांगे, वांग्यावरती धुई आली होती, धुई आल्यामुळे करप्यानं वांगे पण खराब होते, त्यामुळे वांग्याला चांगलं मार्केट होतं. तर मित्रांनो, 1 जानेवारीमध्ये 100% ह्या भाजीपाला भाव भेटणार, ती भाजीपाला कोणता, चला मग सांगण्याचा प्रयत्न करतो. तर ते मित्रांनो, गोबी झाले, मिरच्या झाल्या, त्यानंतर कोथिंबीर झाली, काकड्या झाल्या, भाजीपाल्याचे पाठीमाग भाव पडले होते, पत्तागोबी झाली, टमाटे झाले, यांना भाजीपाल्याला परत भाव येणार. तुम्ही असेल काय येणार? तर मित्रांनो, असं असतं, ज्यावेळेस भाजी गोबी यांचं मार्केट ज्यावेळेस पडतंय त्यावेळेस टोटल भाजीपाला कुठेतरी परिणाम होतो, भाजीपाल्याचे भाव तुटत असते. पण आता पत्तागोबी, फुलगोबी व मेथीच भाजी यांचे भाव वाढणार आहे 1 जानेवारी 2025मध्ये एक पूर्ण महिना. त्याच्यामुळे कुठेतरी आपल्या बाकीच्या भाजीपाल्याला पण भाव वाढण्याची शक्यता अशी वाटते. टमाटे साधारण विकणार आपले 400 ते 500 रुपये दरम्यान हेच भाव राहील. त्याच्यानंतर गोबी विकणार 25 ते 30 रुपये दरम्यान, पत्तागोबी विकणार 15 ते 20 रुपये दरम्यान, काकडाही 15 ते 20 रुपये दरम्यान विकण्याची शक्यता वाटते व कारले दोडके यांना चांगला 40 ते 50 रुपये दरम्यान भाव भेटण्याची शक्यता. त्यानंतर गवार चवळी यांची 40 ते 50 दरम्यान भाव भेटण्याची शक्यता आहे. व भेंडीला चांगला मार्केट सध्या तुम्ही बघू शकता, 30 रुपये 35 रुपये भेंडी विकत आहे, तरी पण भेंड्याला हे साधारण मार्केट राहणार आहे. पाठीमागे जे भाजीपाल्याचे हायेस्ट एकदम भाजीपाल्याचे भाव पडले होते ते भाव आपल्या समोरच्या महिन्यामध्ये भेटणार, जसं की पूर्ण महिन्यामध्ये भाव भेटणार, म्हणजे साधारण भेटणार, एवढे पण हायेस्ट भेटणार नाही. पण पत्तागोबी सध्या तुम्ही बघू शकता, पाकर 150 रुपये पन्नी विकत होती, तिला जर 15 रुपये किलो भाव भेटला, 20 किलोची पन्नी 300 रुपये भाव भेटतो, शेतकऱ्याला पुरतं व विकणाऱ्याला पुरतं, सगळ्याच पुरतं. फुलगोबी पण 25 शक्यता एक टप्पामध्ये येण्याची, 25 ते 20 रुपये दरम्यान विकण्याची शक्यता. त्यानंतर गाजर, गाजरीला चांगला मस्त दर भेटत आहे सध्याला. त्यानंतर वाटाणा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगण्याचा प्रयत्न करतो की 1 जानेवारी 2025मध्ये पत्तागोबी, फुलगोबी, कोथिंबीर, त्यानंतर मेथीची भाजी व मिरच्या, काकड्या, कारले दोडके यांना चांगला भाव भेटण्याची शक्यता, असा एक माझा अंदाज. व वांगे, वांग्यालाही चांगला भाव भेटण्याची शक्यता आहे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.